कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या बावीस डिसेंबरच्या भागामध्ये बाबळी सांगत असते, अगं तुझ्या ना तुझा सासरचा तोरा बघून आमचा ऊर भरून आला असता, म्हणून तुझ्या आनंदाच्या दिवसामध्ये आम्ही तुला भेटायला आलो होतो, पण पोरी तू आम्हाला पाठवलंस, तुझा आनंदाचा दिवस आम्हाला बघू दिला नाहीस. गुंजा म्हणते, आई मला माफ कर. तितक्यात तिथे सत्यादा येतो आणि गुंजाला आवाज देतो. गुंजा जाऊन सत्यादाला मिठी मारते. त्यावरती आता इकडे सत्यादा म्हणतो, अगं तुझा खबरी नवरासुद्धा आलाय ना, आमच्याकडे पण असतात कायनू बायनू खबऱ्या. याच्यावरती बाबळी म्हणते, काय जावई बापू आलेत? बाबळीला हे आत्तापर्यंत माहितीच नसतं. तितक्यात गावातला एक माणूस सांगायला येतो, सत्यादा पोलिसांनी जर जास्त काही गडबड केली ना तुझ्या जीवाला धोका पोचवण्याचा, तर आम्ही काय पोलिसांना सोडत नाही. यावरती सत्यादा म्हणतो, काळजी करू नको, आत्ता मला काही होणार नाही आहे, माझी लेक आले ना, माझी लेकच इथे आता आले, मला काही होणार नाही, तुम्ही निघा. असं म्हणत तो गुंजाला म्हणतो, काय गं तुम्ही तुम्ही दोघंजणं गपचूप इकडे आलात, आम्हाला काही कळवलं नाहीत काही नाहीत, म्हणजे इकडे काय आमच्यावरती खबरबात काढायला आलात की काय? यावरती गुंजा म्हणते, नाही सत्यादा ते. सत्यादा म्हणतो, तुला काय वाटलं आम्हाला कळणार नाही का? त्या दिवशी जेव्हा आम्ही लग्नाला आलो होतो तेव्हासुद्धा तू आम्हाला का बरं हाकलून दिलंस? कारण पोलिसांची गस्त होती, मी पोलिसांच्या तावडीत अडकू नये म्हणून ना. आणि आत्ता पण तुझा नवरा आणि तू इथली खबरबात काढायला पोलिसांनी माझ्यामध्ये सुलह करायला आलात ना. बाबळी म्हणते, काय गं गुंजे, जावई बापू आलेत मग ते इकडे का नाही आले? यावरती गुंजा सांगते, सत्यादा तुला कसं हे कळलं? सत्यादा म्हणतो, अगं आमचे पण खबरी आहेत पसरलेले, तुम्ही इथपर्यंत आलात आम्हाला कळवलं नाही काय नाही. यावरती गुंजा म्हणते, नाही त्यांनी सरकारी गाडी पण घेतली नाही, कारण ते सरकारचे माणूस आहेत ना, मग इथे येऊन आपल्या घरात राहणं त्यांना काही पटलं नाही म्हणून तो काही इकडे आले नाहीत ते. यावरती आता इकडे गुंजा म्हणते, पण सत्यादा हे सगळं आवश्यक आहे का? म्हणजे हे असं पोलिसांच्या विरोधात जाणं हे करणं हे खरंच आवश्यक आहे का? सत्यादा म्हणतो, आवश्यक तर आहे, कारण ही क्रांतीची मशाल आहे. पोलिसांनी आपल्याला खूप त्रास दिला, मागच्या वेळेला जे काही कारस्थान घडलं होतं त्यावेळेला सुद्धा बघितलंस ना तू, आपल्यासोबत काय घडलं होतं ते. पोलिसांनी आपल्याला खूप मोठं जाळपोळ करून आपल्या लोकांना मारलं, धरणामध्ये अनेकांची जागा गेल्या, त्यानंतर आपल्या अनेक लोक बेरोजगार झाले, त्या सगळ्यांना त्यांचा अधिकार मिळाला पाहिजे, त्यासाठी ही सत्याची लढवणूक आहे आणि सत्याच्या लढवणुकीपुढे कोणी येईल त्याला मी सोडणार नाही. त्यावरती गुंजा म्हणते, मग तुझे जावई असले तरीसुद्धा? यावरती सत्यादा म्हणतो, हे बघ जावई असले ना तरीसुद्धा तो कबीर म्हणून माझ्याशी बोलला तर जावई म्हणून त्याला नक्की मान देईन, पण तो जर का सरकारचा माणूस म्हणून फितुरी करायला आला तर त्याला सोडणार नाही. यावरती बाबळी म्हणते, म्हणजे अच्छा तुझ्या तुझ्या जावयाला पण तो सोडणार नाही. सत्यादा म्हणतो, सत्यापुढे कुणाचीही चाड राखली जाणार नाही. यावरती बाबळी विचार करते, सत्यादा ह्या पोलिसांच्या केसमध्ये इतका सत्याच्या बाजूने उभा आहे, मग जर का आता माझ्या लग्नाविषयी समजलं तर तो काय विचार करेल आणि मी इथे जे सोडवायला आले ते सगळं फिसकटून जाईल. सत्यादा म्हणतो काय गं, पण तुझा नवरा आम्हाला भेटायला पण नाही आला. यावरती गुंजा म्हणते कामच इतकं महत्त्वाचं आहे की ते तिकडे पहिले गेले, नंतर भेटतील ते तुम्हाला. यावरती बाबळी म्हणते खरंच आहे गं, म्हणजे पोरी भाग्य काढलंस हो. यावरती सत्यादा म्हणतो हे बघ तू काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. आणि सत्यादा निघून जातो. इकडे आता बाबळी म्हणते काय गं, म्हणजे तुम्ही दोघं जण इकडे आलात, ते तिकडे राहिले, देवा डोंगरोबा सगळं काही नीट कर, कारण ही दोन्ही माणसं आहेत ना सत्यादा आणि तुझा नवरा, हे सत्याच्या बाजूने उभे राहणारे आहेत. यावरती आता इकडे गुंजा म्हणते हो, आणि खरं या दोघांच्या माझ्या नशिबाशी जोडलं गेलंय, हा माझाच दोष आहे, कारण दोघंही सत्याच्या बाजूने उभे राहणार, पण नियती कधी कशी कुणाला फिरवेल ना हे आपल्याला काही कळत नसतं. आणि आता इकडे दोघांच्याही काळजीमध्ये गुंजा स्वतःला खूप त्रास करून घेते आणि डोंगरोबाचा आता या सगळ्यामध्ये सगळं काही व्यवस्थित होऊ दे म्हणून प्रार्थना करत असते. तोपर्यंत शेजारी बाभळीला सांगत असते, बघ बाभळे, तुझा ना तुझा जावई भला माणूस आहे, म्हणजे नशीब काढलंस हो जावयाच्या बाबतीत तू. जावयाने बघितलंस का तुझ्या लेकीला चार दिवस माहेरी स्वतःहून घेऊन आला, म्हणजे तुझा जावई खरंच खरंच भला माणूस आहे आणि त्याने तुझ्या लेकीला आणलं. माझ्या लेकीला बघ तिचा नवरा पाठवतच नाही अगं इकडे, किती काही सांगितलं तरी पाठवत नाही. आणि तितक्यात गुंजा आंघोळ करून येते आणि त्यावेळेला बाबळी म्हणते हे बघ मी ना तू आणलेल्या साजूक तुपातला शिरा बनवलाय छानपैकी घरचा गुळ घालून, तू मस्तपैकी शिरा खाऊन घे. यावरती गुंजा म्हणते आहे अगं पण तो गूळ तो तूप आहे ना ते साहेबाच्या आईने आपल्या आजीला दिलं होतं. बाबळी म्हणते अगं साहेबाची आई नाही म्हणू, आत्याबाई म्हणायचं. यावरती आता इकडे शेजारीण म्हणते तुला माहिती आहे का अगं गुंजे, तू नसताना इथे तुझ्या आईचे खायचे पायचे व्यांदे, ती पोटाला चिमटा काढायची, पण तू आल्यावरती तू आल्यावरती बघ बरं तिने आता सगळा घाट घातला. यावरती गुंजा म्हणते माझी आई माझ्यापासून किती काय काय लपवते मला सगळं माहिती आहे, म्हणजे मला फोनवरती तिने न खाल्लेलं सुद्धा खाल्लेलं सांगते, फोनवरती मी किती खाल्लंय, ताटं वाजवते रिकामी, आणि उपाशी पोटाला चिमटा काढून राहणारी माझी आई मला काही तिकडे कळत नाही असं नाही. असं म्हणत गुंजा आता घडलेला सगळा प्रकार सांगत असताना कडू आजीची एंट्री होते. कडू आजी आता इकडे येते आणि गुंजा विचार करते ही कडू आजीची अशी काय अवस्था झाली, आणि गुंजाला शहरात भेटलेली कडू आजी आठवते आणि गुंजा हादरते, कारण जर कडू आजीला सगळं काही आठवत असतं तर आत्ता इथे येऊन सगळ्यांसमोर कडू आजीने खूप मोठा तमाशाच केला असता. मग कडू आजी म्हणते ही कोण आहे? यावरती आता शेजारीण म्हणते अगं तुझी नात गुंजा. कडू आजी म्हणते गुंजा, आणि कडू आजीला काहीतरी आठवायला लागतं, पण तेवढ्यात कडू आजीला पुन्हा एकदा स्वतःला त्रास होतो आणि कडू आजी शांतच बसते. ती म्हणते गुंजा मग हिचा नवरा कुठे आहे, हिची पोरं कुठे आहेत? शेजारीण म्हणते बघितलंस काय खरं नाही ह्या म्हातारीचं, वेड लागले अगदी वेड तिला. आणि शेजारीण निघून जाते. कडू आजी एकटक गुंजाकडे पाहत बसते आणि त्याच वेळेला गुंजा विचार करते नशीब नशीब हिची स्मृती गेले. आणि ती म्हणते काय ग ह्या कडू आजीची काय अशी अवस्था झाली? त्यावरती बाबळी म्हणते तू नको लक्ष देऊस तिच्याकडे, लक्ष नको देऊस, जे काय झालंय ते बघेल. तितक्यात तिथे बुध्या येतो. बुध्या येऊन जोराजोरात ओरडायला लागतो गुंजे गुंजे.
आलीस काय? कायमची आलीस ना राहायला इथे? तुझ्या नवऱ्याने तुला सोडून दिलंय ना? असं म्हणत आता इकडे गुंजाच्या नावानी बुध्या ओरडायला लागतो. त्यावेळेला बाभळी म्हणते, आला हा आला इकडे, काय गरज आहे याला इकडे येण्याची? असं म्हणत आता इकडे बाभळी चिडते आणि तेवढ्यात गुंजा म्हणते, थांब तू इथेच थांब, मी बघते ह्याचं काय करायचं ते. असं म्हणत गुंजा बाहेर येते आणि म्हणते, बुध्या तोंड बंद कर. यावर ते बुध्या म्हणतो, आलीस ना कायमची माहेरी. यावर बाभळी आता आतमध्ये असते म्हणून गुंजा म्हणते, हे बघ तू ना तू कडू आजीसोबत काय केलंस ते मी जर सगळ्यांना सांगितलं ना तर खूप मोठा गोंधळ होईल, त्यामुळे तू तू तिकडे काय बघितलंस ते बंद कर तोंड तुझं आणि मी तुझं मी माझं तोंड बंद करते, मी इकडे कुणाला काही सांगत नाही. असं म्हणत आता इकडे गुंजा त्याच्याशी बोलत असते. तितक्यात बाभळी आता बाहेर येते. बाभळी बाहेर येते आणि ती म्हणते, हे बघ ए गुंजा बाजूला होतो, या कबी ह्याला मी बघते. ए बुध्या तू इकडे येऊ नकोस, माझी लेक चार दिवसासाठी राहायला आले, तिला सुखाने राहू दे. बुध्या म्हणतो, चार दिवसासाठी? अगं तुझी लेक कायमची आले. यावरती बाबळी म्हणते, तू ना काहीतरी सांगू नकोस, हो इथून बाजूला. गुंजा म्हणते, बुध्या इथून निघून जा. तोपर्यंत इकडे माया सांगत असते, हे बघ मृण्मयी तुला एक गोष्ट सांगू का, कबीर आणि गुंजा ह्या दोघांना डोंगरवाडीला पाठवून तू खूप मोठी चूक केलेली आहेस. यावरती आता मृण्मयीच्या पण डोक्यात हे चालू असतं. तितक्यात तिथे सत्या येतो आणि म्हणतो, काय जावई आपल्या घरी येणार आहेत की नाही पाहुणचाराला? यावरती गुंजा म्हणते, कशाला आपल्या घरामध्ये? यावरती सत्यादा म्हणतो, असं कसं, त्याची सासूरवाडी आहे. आणि मग आता इकडे सत्यादा कबीरला नेण्यासाठी तो राहतो त्या ठिकाणी येतो आणि म्हणतो, चला जावई बापू. यावरती आता मात्र सगळेजण तिकडे गावकरी असतात. तेव्हा आता सत्यादा म्हणतो, चला आमचा पाहुणचार घ्या. त्यावरती आता मात्र कबीर म्हणतो, हो सत्याच्या बाजूने कायमचा मी उभा राहणार आहे. आता ह्याचं तिरकस बोलणं ऐकून गावकरी आता डोक्याला बंदूक लावतात. डोक्याला बंदूक लावल्यावरती सत्या हे पाहत बसतो. आता सत्या, बाभळी आणि सगळे गावकरी गुंजा आणि कबीर यांच्या लग्नाचं सत्य समजल्यावरती पुन्हा कबीर आणि गुंजाचं लग्न लावून देणार असतात आणि त्यामुळे मालिकेमध्ये एक वेगळाच टर्न येणार असतो.